स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आजच्या क्लासमध्ये आपण पाच ते नऊ जूनपर्यंत घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि या क्लासची आपल्याला फ्री पी डी एफ हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करतो. प्रश्न पहिला आपल्या समोर आहे, भारतामध्ये पहिली डिजिटल जनगणना कधी सुरू होणार आहे? I am P प्रश्न आहे आणि याचं योग्य उत्तर आहे दोन हजार सत्तावीस. हा प्रश्न आपण डिटेलमध्ये पाहू. भारतामध्ये पहिली डिजिटल जनगणना आणि जातीनिहाय जनगणना एकत्रितपणे एक मार्च दोन हजार सत्तावीस पासून सुरू होणार आहे. यामध्ये नागरिकांना स्वतः माहिती भरता येईल अशी स्वयं नोंदणीची सुविधा दिली जाईल. एकोणीसशे एकतीस नंतर प्रथमच सर्व जातींची माहिती संकलित केली जाणार आहे आणि ही जनगणना पूर्णतः डिजिटल पद्धतीने घेतली जाणार आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, जून दोन हजार पंचवीस मध्ये राजस्थानातील दोन नवीन रामसर स्थळांचा समावेश झाल्यानंतर भारतातील एकूण किती रामसर स्थळांची संख्या झाली आहे? Most most I M P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे एक्क्याण्णव. हा प्रश्न आपण डिटेलमध्ये पाहू, जेणेकरून परीक्षेमध्ये यावर कोणताही प्रश्न आला तर आपला चुकणार नाही. जून दोन हजार पंचवीसमध्ये राजस्थानातील खिचन आणि मेनार या दोन नवीन महत्त्वाच्या आर्द्रभूमींचा समावेश रामसर स्थळांच्या यादीत करण्यात आला. या नवीन समावेशामुळे भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या एक्क्याण्णव झाली आहे, जी आशियामधील सर्वाधिक आहे. रामसर कराराबद्दल जर पाहिलं तर रामसर करार हा एकोणीसशे एकाहत्तरमध्ये इराणमधील रामसर शहरात झाला आणि तो आर्द्रभूमींच्या संरक्षणासाठी महत्त्वाचा होता. भारताने एकोणीसशे ब्याऐंशी साली रामसर करारावर स्वाक्षरी केली. दोन हजार पंचवीस जूनपर्यंत भारतात एकूण एक्क्याण्णव रामसर स्थळं आहेत. महाराष्ट्रात एकूण तीन रामसर स्थळं आहेत. पहिलं आहे नांदूर मधमेश्वर, नाशिक जिल्हा, दुसरं आहे लोणार सरोवर, बुलढाणा जिल्हा आणि तिसरं आहे ठाणे खाडी, ठाणे जिल्हा. क्लिअर? पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न तिसरा, जागतिक पर्यावरण दिन पाच जूनला साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसची या दिवसाची थीम काय आहे? I am P प्रश्न आहे. राईट आन्सर आहे प्लास्टिक प्रदूषणाचा अंत. या प्रश्नाचे I am P point आपल्या समोर आहेत. जागतिक पर्यावरण दिन दरवर्षी पाच जून रोजी साजरा केला जातो. हा दिवस एकोणीसशे बहात्तरमध्ये स्टॉकहोम येथे झालेल्या मानव पर्यावरणावरील संयुक्त राष्ट्र परिषदच्या उद्घाटनाच्या दिवशी संयुक्त राष्ट्र महासभेने घोषित केला होता आणि एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये पहिला जागतिक पर्यावरण दिन फक्त एक पृथ्वी या थीमसह साजरा करण्यात आला होता. महत्त्वाचा पॉईंट आहे, प्लास्टिक प्रदूषणाचा अंत ही दोन हजार पंचवीसची या दिवसाची थीम आहे आणि यजमान देश दक्षिण कोरिया निवडला गेला आहे. क्लिअर? चौथा प्रश्न आहे, जलवायू परिवर्तन कार्य प्रदर्शन निर्देशांक म्हणजे सी सी पी I दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान काय आहे? मोस्ट I am P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे दहावे. हा प्रश्न आपण डिटेलमध्ये पाहू. भारताचे सी सी पी I दोन हजार पंचवीसमध्ये दहावे स्थान आहे. मागच्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये भारताचे सातवे स्थान होते. हा निर्देशांक जी एच जी उत्सर्जन, ऊर्जा वापर, नूतनीकरणीय ऊर्जा व जलवायू धोरण या चार घटकांवर आधारित असतो. भारत आणि यू के हे जी ट्वेंटीमधील उच्च स्थान असलेले दोन देश आहेत. कोणत्याही देशाला पहिल्या तीन क्रमांकामध्ये स्थान देण्यात आलेले नाही. चौथे स्थान डेन्मार्कचे आहे, पाचवे स्थान नेदरलँडचे आहे आणि सहावे स्थान यू केचे आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा, एक्कावन्नावे वार्षिक जी सेवन शिखर संमेलन दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? योग्य उत्तर आहे कॅनडा. एक्कावन्नावे जी सेवन शिखर संमेलन दोन हजार पंचवीस कॅनडा देशात आयोजित केले जाणार आहे. हे संमेलन पंधरा ते सतरा जून दोन हजार पंचवीस दरम्यान अल्बर्टा, कॅनडा येथे होणार आहे. जी सेवनमध्ये America, Canada, France, Germany, Italy, Japan आणि यू के हे देश सदस्य आहेत. भारताला या शिखर संमेलनासाठी विशेष अतिथी देश म्हणून आमंत्रित करण्यात आले आहे. पन्नासावे जी सेवन शिखर संमेलन दोन हजार चोवीसचे आयोजन इटली येथे करण्यात आले होते. क्लिअर. पुढचा प्रश्न आहे प्रश्न सहावा, कोणत्या राज्याने अवेअर प्रकल्पासाठी इस्रोच्या सतीश धवन अंतराळ केंद्राशी पाच वर्षाचा करार केला आहे? Most most I M P प्रश्न आहे. राईट आन्सर आहे आंध्र प्रदेश. हा प्रश्न आपण डिटेलमध्ये पाहू. आंध्र प्रदेश सरकारने आपल्या नागरिक केंद्रित अवेअर म्हणजे Andhra Pradesh Weather Forecasting and Early Warning Research Centre प्रणालीसाठी इस्रोच्या सतीश धवन अंतराळ केंद्र श्रीहरिकोटा यांच्यासोबत पाच वर्षाचा सामंजस्य करार केला आहे. इस्रोबद्दल जर पाहिलं तर इस्रोची स्थापना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये झाली. याचे मुख्यालय बंगळुरू, कर्नाटक येथे स्थित आहे. संस्थापक आहेत विक्रम साराभाई आणि सध्याचे अकरावे अध्यक्ष आहेत व्ही नारायण. क्लिअर. सातवा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात ऑपरेशन सिंदूरला समर्पित सिंदूर स्मारक पार्क स्थापित करण्यात येणार आहे? योग्य उत्तर आहे गुजरात. ऑपरेशन सिंदूरला समर्पित सिंदूर स्मारक पार्क गुजरात राज्यातील कच्छ जिल्ह्यातील भुज येथे उभारण्यात येणार आहे. या पार्कचे नाव सिंदूर वन असे ठेवण्यात आले असून या स्मारकात भारतीय लष्कर, नौदल, हवाई दल आणि सीमा सुरक्षा दल यांच्या योगदानाचा गौरव करण्यात येणार आहे. या पार्कमध्ये सुमारे ऐंशी हजार झाडे लावण्यात येणार असून त्यात सिंदूर वृक्ष देखील समाविष्ट असतील. या उपक्रमाचा उद्देश पर्यावरण संवर्धनासह देशभक्तीची भावना वाढवणे आहे. पार्कमध्ये I N S Vikrant, drone आणि एस फोर हंड्रेड क्षेपणास्त्र प्रणाली यांची भिंतीचित्रे काढण्यात आली आहेत. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न आठवा, विश्व व्यापार संघटनेचा मत्स्य सबसिडी करार स्वीकारणारा एकशे एकवा सदस्य देश कोणता आहे?
Right answer is Nicaragua. हा प्रश्न आपण डिटेलमध्ये पाहू. विश्व व्यापार संघटनेचा मत्स्य सबसिडी करार स्वीकारणारा एकशे एकवा सदस्य देश हा निकारागुआ बनला आहे. डब्ल्यू टी ओबद्दल जर पाहिलं तर डब्ल्यू टी ओ म्हणजे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये जागतिक व्यापार संघटना. याची स्थापना एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये झाली. याचे मुख्यालय जिनिव्हा, स्वित्झर्लंड येथे स्थित आहे. एकूण सदस्य देश आहेत एकशे सहासष्ट आणि सध्याचे महासंचालक आहेत नागोजी ओंकोजी इवेला. पूर्वी याला गॅट म्हटले जात होते. गॅट म्हणजेच General Agreement on Tariffs and Trade. याची स्थापना एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस दरम्यान करण्यात आली होती. क्लिअर? पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा, दोन हजार पंचवीसमध्ये मॅग्नस कार्लसनला क्लासिकल बुद्धिबळ स्पर्धेत हरवणारा दुसरा भारतीय ग्रँडमास्टर कोण आहे? योग्य उत्तर आहे डी गुकेश. नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये भारताच्या डी गुकेशने माजी विश्वविजेता मॅग्नस कार्लसनला पराभूत केले. गुकेश कार्लसनला क्लासिकल फॉर्मॅटमध्ये पराभूत करणारा दुसरा भारतीय खेळाडू बनला आहे. यापूर्वी आर प्रज्ञानानंदा यांनी दोन हजार चोवीसमध्ये हे यश मिळवले होते. या विजयामुळे गुकेशने या स्पर्धेत तिसरे स्थान पटकावले आहे आणि मॅग्नस कार्लसनने या स्पर्धेचा आपला सातवा किताब जिंकला आहे. क्लिअर? दहावा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसमध्ये वर्ल्ड अँटी डोपिंग एजन्सी म्हणजेच वाडाच्या अध्यक्षपदी कोणाची पुन्हा नियुक्ती करण्यात आली? Right answer is Witold Banka. World Anti Doping Agency म्हणजेच वाडाने पोलंडचे विटोल्ड बांका यांना पुन्हा अध्यक्षपदी नियुक्त केले आहे. त्यांची ही तिसरी आणि अंतिम तीन वर्षाची कारकीर्द असेल. वाडाबद्दल जर पाहिलं तर वाडाची स्थापना दहा नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये झाली. याचे मुख्यालय मॉन्ट्रियल, कॅनडा येथे स्थित आहे. अध्यक्ष आहेत विटोल्ड बांका आणि उपाध्यक्ष आहेत यांग यांग. क्लिअर? पुढचे प्रश्न पाहू. आता आपण वन लाईनर प्रश्न पाहणार आहोत, जे परीक्षेमध्ये विचारले तर ॲज it is विचारले जातील. पहिला प्रश्न, कोणत्या राज्याने पर्यावरण संरक्षणासाठी राजीव गांधी वन संवर्धन योजना सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे हिमाचल प्रदेश. आणि हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? सुखविंदर सिंग सुक्खू. दुसरा प्रश्न, फ्रेंच ओपन दोन हजार पंचवीस महिला एकेरीचा किताब कोणी जिंकला आहे? योग्य उत्तर आहे कोको गॉफ. कोको गॉफने फ्रेंच ओपन दोन हजार पंचवीस महिला एकेरीचा किताब जिंकला आहे. या स्पर्धेमध्ये कोको गॉफने आर्यना सबालिंका हिचा पराभव केला आहे. तिसरा प्रश्न, सहा जून दोन हजार पंचवीस रोजी जगातला सर्वात उंच चिनाब रेल्वे आर्क पूलचे उद्घाटन मोदींनी कुठे केले? योग्य उत्तर आहे जम्मू काश्मीर. आणि या पुलाची उंची किती आहे? तीनशे एकोणसाठ मीटर. चौथा प्रश्न, जागतिक वायू परिवहन शिखर संमेलन दोन हजार पंचवीसचे आयोजन कुठे करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे दिल्ली. एकोणीसशे त्र्याऐंशी नंतर तब्बल बेचाळीस वर्षाबाद या शिखर संमेलनाचे आयोजन भारतामध्ये करण्यात आले आहे. पाचवा प्रश्न, भारत आणि इंग्लंड यांच्यातील टेस्ट सिरीजचे नवे नाव काय ठेवण्यात आले आहे? राईट आन्सर आहे तेंडुलकर अँडरसन ट्रॉफी. भारत आणि इंग्लंड यांच्यातील टेस्ट सिरीजचे नवे नाव आता तेंडुलकर अँडरसन ट्रॉफी असे असणार आहे. सहावा प्रश्न, दोन हजार सव्वीस अठ्ठावीस या कालावधीसाठी संयुक्त राष्ट्रांच्या आर्थिक आणि सामाजिक परिषदेसाठी कोणता देश सदस्य म्हणून निवडला गेला आहे?
योग्य उत्तर आहे भारत. सातवा प्रश्न, केंद्र सरकारने वक्फ संपत्तीच्या डिजिटल नोंदणीसाठी कोणते पोर्टल सुरू केले आहे? योग्य उत्तर आहे उम्मीद, म्हणजेच Unified Waqf Management Empowerment Efficiency and Development. आठवा प्रश्न, U S India Strategic Partnership Forum Global Leadership Award दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला? योग्य उत्तर आहे कुमार मंगलम बिर्ला. हे आदित्य बिर्ला ग्रुपचे अध्यक्ष आहेत. तसेच दोन हजार पंचवीसचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कारही कुमार मंगलम बिर्ला यांना देण्यात आला आहे. नववा प्रश्न, लेव्हेंडर महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन कुठे करण्यात आले होते? राईट आन्सर आहे जम्मू काश्मीर आणि या महोत्सवाचे उद्घाटन जितेंद्र सिंग यांच्या हस्ते झाले. दहावा प्रश्न, टाटा I P L दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला आहे? योग्य उत्तर आहे आर सी बी, म्हणजेच रॉयल चॅलेंजर्स बँगलोरने टाटा I P L दोन हजार पंचवीसचा किताब जिंकला आहे. तर उपविजेता टीम ही पंजाब किंग्स ठरली. अकरावा प्रश्न, टाटा I P L दोन हजार पंचवीसचे हे कितवे संस्करण होते? योग्य उत्तर आहे अठरावे. टाटा I P L दोन हजार पंचवीसचे हे अठरावे संस्करण होते आणि फायनल मॅच हा नरेंद्र मोदी स्टेडियम, अहमदाबाद येथे पार पडला. बारावा प्रश्न, रॉयल चॅलेंजर्स बँगलोर म्हणजेच आर सी बीचा कर्णधार कोण होता? योग्य उत्तर आहे रजत पाटीदार हा आर सी बीचा कर्णधार होता, तर पंजाब किंग्सचा कर्णधार हा श्रेयस अय्यर होता. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. Thanks for watching.